खेडेगावातील हिरा तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत चमकला. पंचायत समिती उमरखेड अंतर्गत चालू असलेल्या क्रीडा स्पर्धेत अनेक जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला असून विविध स्पर्धेत व वैयक्तिक स्पर्धेत यश मिळवले असून त्याच्यातील एक योग स्पर्धेत तालुका स्तरावर अमडापूर गावच्या सुपुत्राने प्रथम क्रमांक पटकावला. त्यास पंचायत समिती उमरखेड येथे गट शिक्षण अधिकारी सतीशजी दर्शनवाड साहेब यांच्या हस्ते प्रशस्ती प्रमाणपत्र व गोल्ड मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. पंचायत समिती उमरखेड येथील सर्वांचे लाडके गट विकास अधिकारी प्रवीण कुमारजी वानखेडे यांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पाहत रहा INDIAN NEWS 24 प्रतिनिधी रवी पांडे, अमडापूर, उमरखेड.
यानंतर दुसरा सामना या ठिकाणी लगेच चालू करायचा आहे. चिल्ली संघाचा हा खेळाडू चढाई करताना मन्याळी संघावर, चढाई आपल्या मन्याळी संघावर करताना, वा, अतिशय सुंदर. हा मन्याळी संघाचा.